रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊसतोड मजूर धुळाप्पा कोळेकर बेपत्ता. आष्टा येथील खोपटातून 15 दिवसापूर्वीच गायब. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील बाबुराव अण्णा दुधाळे यांच्या ट्रॅक्टर वाहनावरील ऊसतोड मजूर धुळाप्पा अर्जुन कोळेकर, वय वर्ष 48, राहणार तिकोडी, तालुका जत, जिल्हा सांगली हे 15 दिवसापासून आष्टा येथून डांगे कॉलेज शेजारी असणाऱ्या खोपटातून बेपत्ता झाले आहेत.
ज्यांना कोणा सदरची व्यक्ती आढळल्यास त्यांनी मोबाईल नंबर 7057378638 व 9529299583 यावर संपर्क साधावा, असे आवाहन बाबूराव दुधाळे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.